Swara real estate agency मुंबईत स्वस्तात मस्त घर मिळवण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करणार. आम्ही बदलापूर, टिटवाळा, पनवेल येथे स्वस्त घरं, दुकाने, बंगले, फ्लॉट विक्री व खरेदीसाठी उपलब्ध करतो. आपल्याला खिशाला परवडेल अशा किमतीत आणि आपल्या गरजेनुसार जागा शोधून देणे हेच आमचे उद्दिष्ट. आजच संपर्क साधा आणि तुमचे हक्काचे घर मिळवा. स्वरा रिअल इस्टेट एजन्सी. आमचा पत्ता: room number 2, building number 6, lily apartment, flower valley कॉम्प्लेक्सजवळ, दीपाली park, Belapur waste. संपर्क 9702025048.
नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. अहो, नवीन वर्ष तर येतं आहे ना, नवीन वर्षामध्ये नवीन काय काही नवीन सर्व काही गोष्टी आणि नाविन्यपूर्ण सर्व हे नवीन वर्ष आपल्यासाठी असणार आहे. सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे आणि आरोग्यदायक आपल्या सर्वांना जाऊ ही श्रीचरणी प्रार्थना बरं का मित्रांनो. आणि जर व्हिडिओ आपला नवीन पाहत असेल, चॅनल जर नवीन पाहत असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा आणि ते बटन जे असेल ना घंटा, ते घंटा दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे आपल्याला व्हिडिओ हे व्हॉट्सअप यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये येतील आणि ते व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये न पाहता डायरेक्टलीच आपल्याला यूट्यूबमध्ये पाहायला मिळतील आणि लगेच आपल्याला पाहायला मिळतील <clears throat> आणि आपली माहिती जी आहे ते लगेच आपल्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, चला जाऊया आपल्या विषयाकडे. विषय तसा आपल्या सुरक्षा पर्यवेक्षक आणि सुरक्षा अधिकारी, वरिष्ठ सुरक्षा अधिकारी यांच्याकरता थोडासा आहे. तर तो काय आहे? <clears throat> Maharashtra राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना अध्यक्ष सोनवणे मॅडम आणि संस्थापक सरचिटणीस प्रथमेश आल्हाट साहेब. आता तुम्ही ह्या व्हिडिओ पाहता पाहता हा फोटोसुद्धा पाहताय की कामगार मंत्री महोदयांना गेले 4 दिवसापूर्वीच कामगार मंत्री महोदयांना आपल्या अश्विनीताई भेटल्या, त्यांच्या संघटनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी भेटले आणि त्यांना ते पत्र दिलं. आता पत्र काय दिलं? ते पत्र हे अशा प्रकारे आहे बघा मित्रांनो. पत्र असं आहे की महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक मंडळामधील कार्यरत असणारे सुरक्षा पर्यवेक्षक यांना लाल कलरचा बूट आणि लाल कलरचा पट्टा हा देण्यात यावा, बरं का, देण्यात यावा अशी मागणी त्यांनी त्याच्यामध्ये केलेली आहे. आता थोडंसं आपण पाठीमागं जाऊया का? हे तुम्ही म्हणाल हे काय नवीन आहे का? <clears throat> हो मित्रांनो, तुम्ही पाठीमागंच जे आपला खाकी गणवेश आहे, ह्या खाकी गणवेशाबद्दल आपलं सर्व काय चाललेलं आहे. आणि खाकी गणवेश ज्यावेळेस आपल्याला जे नोटिफिकेशन आलं, म्हणजे जे काही पत्र आलं आपल्या कामगार मंत्री महोदयांनी, त्याच्यामध्ये नमूद केलं होतं की बृहन्मुंबईमधले जे काही मुंबई महानगरपालिकेतले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांचा जो खाकी गणवेश आहे तसा गणवेश आपला सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना पण देण्यात यावा. पण त्याच्यामध्ये खाली लिहिलं होतं की त्यांनी काळा बेल्ट आणि काळा शूज वापरण्यात यावा.
असं त्याच्यामध्ये नमूद केलं होतं. पण त्यामध्ये नमूद करताना त्यामध्ये असं काही फरक नाही केला की सुरक्षा रक्षकांसाठी वेगळा आणि सुरक्षा पर्यवेक्षकांसाठी वेगळा, असं काही नाही. त्या पत्रामध्ये एकच होतं आणि त्या पत्रामध्ये एक आल्यानंतर मग सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना विचारण्यात आलं की साहेब हे काय आहे, काय नवीन काय? तर ते म्हणाले की ह्याच्यामध्ये जसं वरून आदेश आलेला आहे तसंच त्याची अंमलबजावणी करणार, म्हणजे काळा शूज आणि काळा बेल्टच आम्ही सुरक्षा पर्यवेक्षकांना देणार. मग आता इथे गडबड झाली, सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा पर्यवेक्षक हा ओळखायचा कसा, याच्यामध्ये थोडेसे बदल आणि तफावत असणं फार जरुरीचं आहे. आणि म्हणूनच हे काळा बेल्ट आणि लाल जो काय आपण बेल्ट यूज करतो आणि बूट यूज करतो त्याच्यामध्येच थोडासा फरक दिसतो आणि आपल्या खांद्यावरती जे स्टार आहेत त्याच्यावरून आणि टोपी बदललेली असेल त्याच्यावरून आपण सुरक्षा रक्षक <clears throat> आपला सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी याच्यामध्ये ओळख निर्माण होते आणि ते ओळखलं जातं. सामान्यतः आपल्यामध्ये आपण ओळखतो आणि पाहणारी जी कोणी व्यक्ती असेल त्याला थोडासा फरक दिसल्यामुळे, त्यांच्यामध्ये फरक असल्यामुळे ते थोडंसं जाणतील की ह्याच्यामध्ये बदल आहे, म्हणजे हा सुरक्षा रक्षक आहे, हा सुरक्षा पर्यवेक्षक आहे, हा बदल दिसेल म्हणून तो बदल होता मित्रांनो. आणि हा बदल असाच आत्तापर्यंत चालत आला होता. आणि आता मध्यंतरी आपला खाकी गणवेश, आता तुम्ही म्हणाल की सर ते घालायचं कधी सांगा का मला, अरे हो की जरा थांब की जरा <laughs> सगळं चाललं की मित्रा, त्याच्यासाठी सर्व काय चाललेलं आहे ना मित्रांनो. आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कपडा आलेला आहे, तो कपडा आता टेलरला दिलेला आहे, तो शिवूनसुद्धा येईल. आणि एक आपला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये गणवेश परिधान केलेला आपला सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी असेल, <clears throat> लावलेला असेल, त्या ठिकाणी सर्व काही तो सुरक्षा रक्षक कसा आहे, त्याचे आर्टिकल्स काय आहेत, त्याचा लोगो कसा आहे, तो तुम्हाला तिथे दिसेल. आणि सुरक्षा रक्षक मंडळ ज्यावेळेस हायलाईट करेल त्यावेळेस आपण हे हायलाईट करूच आपल्या चॅनलच्या माध्यमातून. प्रथम आपल्या चॅनलवरती मित्रांनो, चॅनलवरती याच्या अगोदर आपण व्हॉट्सअपवरती वगैरे सगळीकडे येत असतात, आपले सुरक्षा रक्षक खूप फास्ट आहेत असो, परंतु तो त्याच्या पद्धतीने. मग सुरक्षा पर्यवेक्षक आणि सुरक्षा अधिकाऱ्यांचं काय, हा प्रश्न निर्माण झाला. हा प्रश्न निर्माण झाल्यानंतर बऱ्याचशाच याच्यामध्ये खलबतं चाललं होतं, आपले मुंबई सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पण चाललं होतं. मग त्याच्यानंतर नाही म्हणाले की पत्राची अंमलबजावणीच करावी लागेल. आता पत्रामध्ये जसं नमूद आहे तसंच त्या पद्धतीने होणार, मग त्याचीच अंमलबजावणी होणार, वेगळं काय त्याच्यामध्ये? पण नाही आहे. आपला प्रथमेश दादा काय ऐकायला माने नाही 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 ते नाही ना, वेगळं जसं आहे तसंच असलं पाहिजे, काय केल्यास गडी काय आमचं मानायलाच तयार नाही, नाही नाही म्हटलं झालंच पाहिजे. मग आता ते वाट पाहायची होती आपल्याला कामगार मंत्री कधी होत आहेत, ते कामगार मंत्री होत आहेत तोपर्यंत काय करू शकतो. <laughs> मग कामगार मंत्री महोदय आपले आकाश फुनकुरवार साहेब हे नियुक्त झाले आणि त्यांनी चार्ज ज्या दिवशी घेतला, ज्या दिवशी ओपनिंग होतं त्याच दिवशी आपल्या अश्विनीताई त्या ठिकाणी पोहोचल्या.
ताबडतोब त्या ठिकाणी पोहोचल्या. आम्हालाही पोहोचता नाही आलं, आम्हालाही माहिती नाही पडलं आणि त्यांचं ऑफिसचं उद्घाटन त्याच दिवशी होतं, पहिल्या माळ्यावरच आहे, त्याच ठिकाणी होतं. त्या ठिकाणी अश्विनीताई गेल्या आणि पहिलं पत्र जे आहे ते हे पत्र दिलं की सुरक्षा पर्यवेक्षक यांना सुरक्षा रक्षक मंडळातील आदेश द्या की त्यांना लाल बूट आणि लाल जो पट्टा आहे तोच वापरण्यात यावा, तोच त्यांना देण्यात यावा. आणि मग तसा आदेश वरून जसा निघेल, जसा आपला खालीपर्यंत आदेश येईल तसं सुरक्षा रक्षक मंडळसुद्धा त्याची अंमलबजावणी नक्की करेल. आता याच्यामध्ये ज्यावेळेस कामगार मंत्री महोदयांशी चर्चा केल्यानंतर कामगार मंत्री महोदय म्हणाला की माझा प्रथमच आता तुम्ही पाहताय की मी चार्ज हा घेतोय आणि काय घडामोडी घडलेल्या आहेत, कशा पूर्वी काय काय झालं याच्यामध्ये थोडीशी माहिती घेऊन आम्ही तुम्हाला सविस्तर याच्यावरती माहिती घेऊ, तुम्हाला बैठकसुद्धा आयोजित करू, तुम्ही बैठकीचंसुद्धा पत्र द्या. त्यामुळे ठीक आहे, आपण बैठकीचं पत्र देऊ. म्हणजे काय याच्यामध्ये जर होत असेल, इकडे तिकडे काय होत असेल तर तशी बैठक आयोजित केली जाईल आणि त्याच्यानुसार तुमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लागेल. आणि आत्तासुद्धा त्यांनी आदेश तसं दिलेत की बाबा हे असा असा छोटासाच प्रसंग आहे, छोटीशीच गोष्ट आहे, काय वेगळी जास्त काही नाही आहे. आणि ते अधिकारी लेवलवरती अधिकाऱ्याने करून तो पत्रव्यवहार जो आहे तो करावा आणि सुरक्षा रक्षक मंडळाने आदेश द्यावा असेसुद्धा आपले कामगार मंत्री महोदय म्हणाले. त्यामुळे खरोखरच आपण प्रथमेश दादाचा खरोखर कसं काय म्हणायला लागेल त्याला, आता कोणत्या शब्दामध्ये आभार मानले पाहिजेत आपल्या सुरक्षा पर्यवेक्षकांनी की बाबा हे असं असं होतंय आणि अजूनपर्यंत अजून तो परिधान करायच्या आधीपासूनच सगळ्या काही गोष्टी होतील असा सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्षसुद्धा म्हणतात आणि सगळेजणच म्हणतात की तो निर्णय येईल आणि त्याच्यानंतर सर्व काय होईल. तत्पूर्वी मित्रांनो, काय सुरक्षा रक्षक अफवा पण पसरवत आहेत, त्याच्यापासून सावध राहा आणि थोडंसं थांबा, धीर धरा. खाकी गणवेशाबद्दल कोणीही अफवा, लोबो काय चेंज आहे आणि काय केलं काहीही पाठवू नका कृपया करून. असा झाला पाहिजे, तसा झाला पाहिजे, हे व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये होत नाही हो. त्या प्रत्यक्षात उतरायला लागतं, मैदानात उतरायला लागतं, त्याला यायला लागते हो. त्याचं होत नसते ते, बरं काय, तसं नसतंय ते, ते यायला लागते त्याला बघा, त्या अनेक नाही मगच होतंय का बघा ते. तुमची ताकद कुठं हो, हे इथंपर्यंतच व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्येच, बाहेर कोणी येतंय तेव्हा त्याच्यातनं बाहेर जेवून येऊन काम करणार आहेत ना मित्रांनो, ते हे पुण्यामध्ये आहेत, पुण्यामधून येतात इथंपर्यंत, आहे की नाही मित्रांनो. आणि आम्ही मुंबईमध्ये असूनसुद्धा आम्ही इथंपर्यंत येत नाही, संघटनेमध्ये सुद्धा. ही शोकांतिका आहे आमची, <clears throat> माझीसुद्धा शोकांतिका आहे. आले तर तुरळक सुरक्षा रक्षक असतात. ज्या दिवशी खरोखर उतरायची जरूरत लागेल त्या दिवशी उतरलं पाहिजे, आपले एकजूट जे आहे ते दाखवलं पाहिजे. बाकी सगळ्या गोष्टी त्या दिवशी आपण बाहेर ठेवल्या पाहिजेत. रोज रोज कोण बोलवत नाही हो कोण कोणाला, एक दिवसच बोलवतात ज्या दिवशी गरज असते, आणि त्या दिवशी गरज असते त्या दिवशी त्या दिवशी तुम्हाला मित्रांनो त्या गरजेला सगळ्यांनी हजर राहणं जरुरीचं आहे. मित्रांनो, जास्त काय तुमचा वेळ घेत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली. नमस्कार.